सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरजेत गांधी चौक इथं मान्यवरांच्या उपस्थितीत शिवजयंती उत्साहानं साजरी. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीचं आयोजन मिरज येथील गांधी चौक इथं केलं होतं. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, मोहन वनखंडे, शेखर परब, पोलीस अधिकारी संदीप शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि शरद जाधव, सचिन जाधव, माजी नगरसेवक शिवाजीदादा दुर्वे, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अभिजित शिंदे, दिगंबर जाधव, युवा उद्योजक हर्ष माळी, राजेंद्र पाटील, मराठा आरक्षण चळवळीचे अशोक शिंदे, धनंजय भिसे, मितेश पवार, शिवसेनेचे विवेक उर्फ पप्पू शिंदे, वाहतूक आघाडीचे पैलवान पप्पू कोटकर, धनराज सातपुते, महादेव नलवडे, महेश चौगुले, अभिजित हरगे, इम्तियाज पठाण, देवजी साळुंखे, महिला मान्यवर माजी सभापती संगीताताई हरगे, ॲडव्होकेट बिलकिस बुजुरुक, गीतांजली पाटील, गौरी साळुंखे, विद्याताई नलवडे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी सहभागी होते. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं प्रत्येक पाहुण्यांना कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता हे शिवचरित्र देण्यात आले. सूत्रसंचालन बळवंत सागर सर यांनी केले. आयोजक म्हणून शिवाजी जाधव, राजेंद्र जाधव, मुन्नाबाई जमादार, सागर खांडेकर यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.